लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, आर के ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
काँग्रेस पार्टीचा पंकज भैया तुम आगे बढ़ो.
एकच भैया,
पंकज भैया.
एकच ताई.
हा प्रचाराचा जो शुभारंभ आहे तो चांगल्या पद्धतीने करतोय. नागरिकांचा प्रतिसाद आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती लोकांचं असणारं प्रेम, शर अजितदादांवरती असणारं लोकांचं प्रेम हे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे विरोधक जे आहेत ते पूर्णपणे भांबावून गेलेले आहेत. खरं सांगायचं तर आज हा शुभारंभ आम्ही प्रचाराचा केला आहे, पण विरोधकांना लक्षात आलंय की इथूनच तुमच्या कुठंतरी तुमचा शेवट, तुमच्या सत्तेचा शेवट हा त्यांना दिसत असल्यामुळंच त्यांची जी भांबावलेली परिस्थिती जी आता दिसतंय, आम्ही सत्तावीस शून्य करू, अमकं करू, तमकं करू, परंतु त्यांना विकासावरती बोलण्याचा कुठलाही त्यांच्याकडे मुद्दा नाही. त्यांचा विकास विकास म्हणजे फक्त स्वतःचा आर्थिक विकास, ह्याच गोष्टींवरती ते बोलत आहेत. तरी पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली, रोहिणीताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व उमेदवार जे आहोत ते चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून येऊ हे आम्हा सर्वांना म्हणजे त्यामध्ये शंकाच नाहीये. माझी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आज अखेर दाखवलेला जो विश्वास आहे तोच विटा नगरपालिकेमध्ये आम्हाला दाखवावा व आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी. तुम्ही ज्या दिवशी आम्हाला विटा नगरपालिकेत ज्या दिवशी आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पदार्पण होईल त्या दिवशीपासून तुमचा आमच्यावरती एक कुटुंब म्हणून अधिकार राहील. तुम्ही आम्हाला कान धरून विचारायचं हे काम का झालं नाही. म्हणूनच मी सर्व पक्षाच्या वतीनं आमच्या पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली हे चालूच आहे, पण सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण ब-, बहुमताने निवडून द्यावं व सत्तेत असलेले जे लोक आहेत ज्यांना एक घमंड आलेला आहे तो त्यांचा तिथेच थांबवावा किंवा जिरवावा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
आत्ताच आम्ही एक नंबर प्रभागामध्ये फिरत असताना जसं ताईंनी सांगितलं तसं आम्ही बघितलं. आत्ता इथलं रस्त्याचे वातावरण खूप अ, बिकट आहे. इथं खड्डे बिड्डे पडलेले आहे, इथं दुरुस्ती नाही आहे. लोकांचं रस्त्यानं जाताना हाल होते आणि अ, अक्षरशः या एक नंबर प्रभागामध्ये सगळी सुशिक्षित आणि चांगली लोकं राहतात पाहिलं, पण इथं अ, मशानभूमी नाही. आज पंचेचाळीस वर्ष पन्नास वर्ष जी राजकीय सत्ता भोगतात त्यांना हे कळालं नाही की इथे एखादी व्यक्ती अ, मरण पावल्यानंतर त्यांना मशानभूमीसुद्धा यांना द्यायची झालेली नाही. इथून तीन किलोमीटर अंतरावर खाली जाऊन तिथं अ, मशानभूमीमध्ये जायला लागते. ही अ, म्हणजे एक अ, नामुष्कीची गोष्ट आहे. फिरत असताना ह्याच गोष्टी आम्हाला सगळ्या जाणवल्या.
त्या महिला ज्या कामाला जातात त्यांना संध्याकाळी त्यांची सुरक्षेसाठी तर कोणत्याही प्रकारचा लाईट नाही आहे. त्याचबरोबरीनं महिलांच्या सक्षमीकरणाच्या हेतूनं हे त्यांना गृहउद्योगाच्या माध्यमातून काम देणं हे पण महत्त्वाचं आहे. प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत आज आपण जर जिल्हा परिषद अंतर्गतच्या शाळा बघितल्या तर त्या शाळांमध्ये मुलांना बसायला बेंच नाही आहेत. त्याचबरोबरीनं त्या शाळा ते आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं सोडवणार आहोत. त्यामुळं स- पक्षाच्या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमतानं विजयी करावं एवढंच मी सांगते. धन्यवाद.